आज डोंबिवलीकर या विषयामध्ये, चषक या विषयामध्ये आज सगळीजण एक कलाकार आलेले आहेत, त्यामुळे कलाकारांबरोबर संध्याकाळ काढावी असा एक विषय आहे.
Thank you. खूप सुंदर ऍक्टिव्हिटी आहे आणि कुठल्या शहरात होतीये ते पण खूप महत्वाचं असतं, कोण घेतंय हे महत्वाचं असतं. त्यामुळं सगळेच कलाकार, मुलं मुली आपापलं शूटिंग थांबवून मागचे दोन दिवस प्रॅक्टिस करतायत आणि दोन दिवस इथं राबतायत. आम्ही क्रिकेटचा प्रचंड आनंद घेणार आहोत आणि डोंबिवलीकरांच्या पाहुणचाराचाही आनंद घेणार आहोत, जो घेतोय खरं तर. अप्रतिम जेवण, अप्रतिम व्यवस्था, सगळी धमाल येते. पुण्यामध्ये, पुणे शहरामध्ये जसं संस्कृती आणि शिक्षण हे दोन महत्त्वाचे विषय आहेत, त्यानंतर महाराष्ट्रात डोंबिवली हे शहर सांस्कृतिक आणि शिक्षण या दोन्ही बाबतीत येतं. रवींद्र चव्हाण सरांनी ही स्पर्धा घेतली, या निमित्तानं खूप वर्षांनी एकत्र एवढे कलाकार दोन दिवस एकत्र राहणार आहेत. आमचा आकाश पेंढारकर हा मागचे वीस पंचवीस वर्ष काम करतोय, ते आणि त्यांची सगळी टीम ज्या पद्धतीनं राबतीये, हे जे संयोजन आहे म्हणजे डोंबिवलीतल्या आणि आसपासच्या फार ठाण्यापर्यंत सगळ्यांनी यावं, ही स्पर्धा पाहिला. तुमचे आवडते कलाकार तुमच्या आवडत्या शहरामध्ये क्रिकेटचा धुमाकूळ घालणार आहेत.
नाही, मला खूप मस्त वाटतं. आमचा आकाश असेल, सँ संदीप जुवटकर असेल, आमचा ऋतुराज फडके असेल, ही सगळी कलाकारांची टीम एकत्र गेलेली आहे आणि सगळे आम्ही सगळेच कलाकार क्रिकेट खेळायला आलो आहे. खूप मस्त डोंबिवलीत जवळजवळ ऐंशी ते शंभर marathi कलाकार कलाकार अभिनेते अभिनेता अभिनेता अभिनेत्री खेळायला आलेत. खूप मस्त वाटतंय आणि मजा येईल, खूप मस्त वाटतंय. आम्ही खूप खूप सगळे खूप एक्सायटेड आहोत.
पहिलीच मॅच तुमची वहिनी बरोबर.
वहिनींबरोबर आहे तितिशा तावडे मॅम, सिद्धार्थ बोडके यांचे मिसेस आणि सिद्धार्थ माझा भाऊ आहे, त्यामुळे मी त्यांना प्रेमाने वहिनी म्हणतो. खूप म्हणजे सगळेच मित्र आहेत. संजू दादा आहेत, प्रथमेश परब आहे, प्रवीण तरडे आमचे सर आहेत, त्याच्यानंतर आमचा
कॉन्सन्ट्रेट करतोय. मॅच आहे माझी, मॅच आहे, मॅच.
बरीच लोक आहेत. पण खेळायला खूप मजा येईल. हार्दिक आहे आमचा.
कोण जिंकणार, कोण हरणार, काय तुम्हाला?
मला असं वाटतं की क्रिकेट जिंकणार आणि आम्ही सगळेच, आम्ही या त्या कार्यक्रमाने सगळेच कलाकार खेळत असतो, पण हा हा हे गॅदरिंग आहे कलाकारांचं, इथे सगळे आम्ही भेटतोय आणि क्रिकेट सगळ्यांनाच आवडतं, आम्ही खेळतोय. तुम्ही बघा, तुम्हाला आवडेल आणि सपोर्ट करा आमच्या टीमला.
Thank you.
खूप छान आहे की मराठीतले म मराठीतले सगळे लिजन्स, मातब्बर अभिनेता अभिनेत्री यांच्या नावाने संघ आहेत. तर मी स्वर्गीय निळू फुले सरांच्या नावाचा संघ आहे माझा, तर प्रत्येक कलाकार त्या संघाचा आहे. ही खूप खूप ही खूप चांगली गोष्ट आहे.
Thank you.